भिवंडी तालुक्यातील चिंचवली खांडपे गावच्या विद्यमान सरपंच मोनिका नितेश पाटील यांच्या शुभहस्ते जिल्हा परिषद शाळा खांडपे या ठिकाणी स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून ध्वजारोहण कार्यक्रम पार पडले. यावेळी जिल्हा परिषद शाळा खांडपे येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचे शाळेच्या वतीने स्वागत सन्मान देखील पार पडले. त्याचबरोबर शालेय विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर भाषण, त्यासोबतच अनेक कार्यक्रम सादर करून संपूर्ण हा स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम मोठ्या जल्लोषामध्ये साजरा केला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत देखील या स्वातंत्र्य दिनानिमित्त व्यक्त केले आहे.
केलेला आहे तो कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीने केलेला आहे. त्याच्यामुळे शिक्षक वर्ग आणि त्यांचे गावातील इतर सहकारी यांनी जो मेहनत घेतली आणि त्या मेहनतीमध्ये हा कार्यक्रम जो घडवला जातो तो कार्यक्रम एकदम शुभेच्छुक आणि एकदम अभिमानास्पद अभि चांगल्या पद्धतीने कार्यक्रम आहे. तसेच विद्यार्थ्यांची लाईन आणि लेंथ जी आहे ती लेंथ एकदम गुड आणि चांगल्या पद्धतीने शिक्षित केलेलं आहे. त्याच्यामध्ये शिक्षक आणि गावातील इतर जे शिक्षक आहेत त्यांना सहकार्य करतायत त्यांचा खूप मोठा योग योगदान आहे. त्याच्यामुळे अशा सर्व गावातील आणि शिक्षक वर्ग त्यांनाही आपण शुभेच्छा द्यायला पाहिजे. तसेच गावातील एक जी शिक्षिका आहे आपली बाई जी रिटायर्ड झालेली आहे, तर त्यांनाही इथे सन्मानित करायला पाहिजे, पण ते आज आलेले नाहीत, असं दिसत नाही आलेले नाही तर जी.
ए बेटा,
तसेच त्याच्यामध्ये आपण जे विद्यार्थ्यांची जी गुणवत्ता जर बघितली तर ते खूप हुशार आणि एकदम टॅलेंटसारखे विद्यार्थी आपल्याला समोर दिसत आहेत. तसेच एक पहिलीमध्ये शिकलेला विद्यार्थी हा इंग्लिशसुद्धा इथे बोलू शकतो, भाषण देऊ शकतो, हिंदी बोलू शकतो आणि सर्व प्रकारचे देऊ शकतो. त्याच्यामुळे शाळेमध्ये जे शिक विद्यार्थी आहेत त्यांचं शिक्षण परिपूर्ण आणि चांगल्या पद्धतीने इथे आहे असं काही हरकत नाही असं काय बोलायला. पण आपण जे आहे जास्तीत जास्त गावातील विद्यार्थ्यांनी याच शाळेमध्ये विद्यार्थ्यांना द्या दे देण्यासाठी प्रवृत्त करायला प्रवृत्त असायला पाहिजे. हे पालकवर्गांचा प्रथम कर्तव्य आहे. पण ठीक आहे त्यांची इच्छा, पण विद्यार्थी इथं चांगल्या पद्धतीने शिक्षण घेतला जातो आणि दिला जातो असे या विद्यार्थ्यांच्या वागणुकीवरून दिसतो. इथे उपस्थित.
स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
मंडळी, मान्यवर आणि माझ्या बालमित्र, प्रथम आज एकोणीसाव्या एकोणीसाव्या स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. आज खरोखर आज आपल्या भारताचा आनंदाचा, अभिमानाचा, स्वाभिमानाचा हा दिवस आपण मोठ्या उत्साहाने भारतभर साजरा केला जातो. आजचा दिवस मित्रांनो,
ए बेटा, ए बेटा.
आपण आजचा दिवस मिळवण्यासाठी आपल्या शूरवीरांनी प्राणाची आहुती दिलेली आहे. खरोखर त्या इंग्रजांचा काल असा होता, एक काल असा होता की आपण पारतंत्र्यात होतो. अशा वेळी आपले काही थोर पुरुष महात्मा गांधीजी, भगतसिंग, लोकमान्य टिळक असे भयंकर लोकांनी अतिशय विचाराने आणि यांनी आपल्या भारत देशासाठी अतोनात पारिकाष्ठा करून, अतोनात जेल भोगून काही लोकांनी आहुती दिल्या, देहाची आहुती दिल्या या देशासाठी, देशाला स्वतंत्र मिळवण्यासाठी. आणि आज तो दिवस आपण फार आनंदात आणि उत्साहात साजरा करतोय. युग आहे, देशाची प्रगती होत आहे. हा देशा आपला देश एक महासत्ता बनवण्याचा आपल्या पंतप्रधानांचा उद्दिष्ट आहे. आणि खरोखर आज आपण जागतिक पातळीवर दे चौथ्या क्रमांकावर असू अशा पद्धतीने आपला हा आजचा भारत देश आपल्या थोर पुरुषांनी नेऊन ठेवलेला आहे. तर खरोखर आज सांगायचं झालं, आपणही कॅम्प्युटरचं युग आहे, आज मोबाईल हे मोबाईल क्षेत्र आहे. या क्षेत्राकडे बरीच लोक सगळी कामं मोबाईलवर करतो, पण तासन तास पण त्या मोबाईलला आपण देतो, म्हणजे ही थोडी अधोगती दिसते. तर आज घरातली पाच माणसं असेल तर पाचही जण पाच जण लोकांशी बोलत नाहीये. त्याचा तो मोबाईल घेतला की बस क्लिक केलं की चालला आपला आपला कार्यक्रम चालू. तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे. एखाद्या पुस्तकातून विचार घेणे हा खरोखरच चांगले विचार येतात आणि पुस्तकातलं ज्ञान जे आहे ते हृदयापर्यंत पोहोचतं आणि ते कोणी हिरावून घेऊ शकत नाही. आजच्या या छोटी छोटी मुलं आपल्यासमोर भाषणं देतात, खरोखर मी त्या शिक्षकांना सर्व धन्यवाद देईन आणि गावातली पण ग्रामस्थ मंडळी त्यांना सहकार्य वेळोवेळी करतं त्यांनाही धन्यवाद देईन. आणि हा कार्यक्रम असाच पुढे चालत राहो. आणि पुन्हा एकदा मी सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देईन आणि जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
स्वातंत्र्य दिवस म्हटला की गावाचा एकोपा, गावाची एकता ही दाखवण्यासाठी हा पूर्ण माणूस या शुभ सकाळी लवकर उठून आपण कसे पोचू हे देखील तो त्याचा एक उत्साह घेत असतो आणि नेहमीच तो या उत्साहाला आपल्या एकतेचा भाव निर्माण करतो. आणि या एकतेच्या भावाने आपण नुसते एकतेचे भाव निर्माण न करता या आपल्या गावाच्या विकासासाठी, या गावाच्या प्रगतीसाठी हा उत्साह भाव आपण दाखवला पाहिजे. आणि म्हणून आपल्या ज्या थोर महापुरुषांनी जे जे काय आपले बलिदान दिलंय तसे आपल्याला बलिदान न देता या गावाला श्रम देऊन आणि आपल्या गावाचा योग्य मार्गाचा आणि योग्य दिशेचा आपला एक हातभार आणि एक आपलं मन आपण या शाळेकडं, या गावच्या मंदिराकडं, या गावाच्या विकासाकडं चांगल्या आपण सुसंस्कृतपणे.